राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कॅप्टन आशिष दामले यांच्या पुढाकाराने यंदाही शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वितरणाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाअंतर्गत यावर्षी तब्बल हजारहून अधिक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे हा उपक्रम गेल्या अठरा वर्षांपासून सातत्याने आणि निस्वार्थपणे राबवला जात आहे. या उपक्रमाची सुरुवात केवळ साडेतीनशे विद्यार्थ्यांपासून झाली होती, मात्र आज त्याचे रूपांतर हजारो विद्यार्थ्यांना लाभ देणाऱ्या समाजोपयोगी कार्यक्रमामध्ये झाले आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि त्यांच्या डोळ्यांतील स्वप्न पाहून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्याला समाजासाठी काहीतरी देत असल्याचा अभिमान बाळगतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने समाजासाठी केलेली ही सेवा केवळ साहित्य वाटपापुरती मर्यादित नसून समाजात सकारात्मक बदल घडवण्याची आणि त्यांची सातत्यपूर्ण भूमिका या उपक्रमातून अधोरेखित होते. अशा उपक्रमांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाजाच्या जडणघडणीत मोलाची भर घालत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेल्या अठरा वर्षांपासून शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात येतो आणि मला अजून आठवतंय, पहिल्या वर्षी जेव्हा मी वाटप केलं त्यावेळेस साडेतीनशे विद्यार्थ्यांपासून वाटप केलं आणि आज साधारणतः दीड हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी समाजकारणाला जास्त भर, जास्त महत्त्व देत आलेला पक्ष आहे आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित असं काम आणि चांगल्या पद्धतीचं समाजकार्य हे करण्याचा प्रयत्न हा आम्ही सातत्याने करत असतो. आणि आज आपण जर पाहिलं तर या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, जे समाधान आहे, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण जेव्हा शाळेत असतो, शाळा सुरू होत असतानाची नवीन नवीन दप्तर, ते नवीन वह्या, ते नवीन कंपास बॉक्स ह्याचं आपल्या सगळ्यांनाच एक अट्रॅक्शन असतं आणि तेच आज एक चांगल्या प्रकारचा आनंद आणि समाधान आपण या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर बघू शकतो. त्याचा आम्हाला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून सार्थ अभिमान आहे. त्याच पद्धतीचं काम खऱ्या खरंच लोकांना अपेक्षित आहे. आपण सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करत असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे, ही जाणीव असली पाहिजे की आपण समाजाप्रती काहीतरी बांधिलकी ही आपली असते आणि ती बांधिलकी जपत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काम करतो. लोकांच्या अपेक्षा, लोकांच्या गरजा या पूर्ण करण्याचा खरं तर हेतू आहे. कुठलाही दिखावा, कुठलीही भंपकबाजी न करता त्या चिमुकल्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, तर सुखद स्माईल जी आहे ते आमच्यासारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.